मला हा विश्वास आहे, ज्या निवडणुका आता झाल्या, आम्ही निवडणुकीचा अनुभव घेतला आणि आम्ही पण थोडी माहिती पत्रकारांकडून घेत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यात एक नंबरवर तर राहीलच, सोबतच येणाऱ्या नगर परिषदेचे जे निकाल लागतील त्यात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणारा किंग मेशन किंग मेकर पक्ष हा राष्ट्रवादी ठरेल. आणि तुमच्या सर्वांच्या जबाबदारीनं पत्रकारांच्या समोर सांगतो, line of the day, अजितदादा या महाराष्ट्राचे लवकरच मुख्यमंत्री होतील. Line of the day. आणि त्याचं कारण लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकरी म्हणून असलेल्या लाडक्या भावांचा आशीर्वाद, पूर परिस्थितीमध्ये बाधित शेतकऱ्यांना केलेली मदत असेल. आणि आणखी सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आमचा श्वास आहे. जरी महायुतीच्या सत्तेत आम्ही सहभागी असलो असं दिसत आपल्याला दिसतं, अनेक ठिकाणी तर आमच्या विरोधातच आमच्या सोबत असलेले लोक. पण तुम्हाला मी सांगतो, इथे तेच आहे चित्र. आता प्रताप पाटील साहेब बोलले म्हणजे अधिक त्यात खोलात जाणार नाही, पण एक तुम्हाला सांगतो, शिव शाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, यशवंतराव चव्हाण साहेब, एपीजे अब्दुल कलाम आणि डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद यांचा विचार, साने गुरुजी, विनोबा भावे, महात्मा गांधींचा विचार हा आमचा पक्षाचा विचार आहे. ती विचारधारा होती, आहे आणि शेवटपर्यंत राहणार, यात काही दुमत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कायम कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, मागासवर्गीय, महिला, वंचित, दुर्बल घटकासह सर्वसामान्यांच्या सोबत राहील, याची ग्वाही अजितदादांच्या वतीने आम्ही सर्व त्या पक्षाचे कार्यकर्ते देतो.